बहुतेकदा एका मंदिराच्या गाभाऱ्यात गेलं की आपल्याला देवाच्या दिशेनं असणारा कासव दिसतो. पण तुम्हाला माहिती आहे का, तो कासव मंदिराबाहेरच का असतो? चला जाणून घेऊयात. पुराणात असं सांगितलं जातं की कासवाला भगवान श्रीहरी विष्णूंकडून वरदान मिळालं होतं. त्यावेळी त्यांनी कासवाला मंदिरासमोर जागा दिली. कासव विष्णूंना शरण आलं म्हणून त्याचं लक्ष नेहमी देवांच्या चरणांकडे असतं. त्यामुळे जर तुम्ही नीट निरीक्षण केलं तर मंदिरासमोरील कासवाची मान कायम खाली वाकलेली असते. यामागे देखील अशी आख्यायिका सांगितली जाते की कासवाची 6 अंगे म्हणजे 4 पाय, 1 तोंड आणि 1 शेपूट म्हणजे मानवातील काम, क्रोध, मद, लोभ, मोह, मत्सर असे दुर्गुण आहेत. ज्याप्रमाणे कासव आपले सर्व अंग आकुंचन घेऊन मंदिराच्या समोर असतो, त्याचप्रमाणे माणसानेही आपले सर्व दुर्गुण सोडून मंदिरात प्रवेश करावा असं सांगण्याचा प्रयत्न याद्वारे केला जातो. कासवाच्या अंगी असलेल्या गुणांची जोपासना केल्यावरच ईश्वराचं खरं दर्शन घडतं. म्हणूनच कासव मंदिराच्या गाभाऱ्याबाहेर असतो.